नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पीक नुकसान भरपाईसाठी KYC कसे करायची याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात आधी तुम्हाला सेतू कार्यालयामधून एक नुकसान भरपाईची यादी ही दिलेली असते. त्यामध्ये तुमच्या तालुक्याचे नाव, गावाचे नाव, तुमचे नाव व एक पंचनामा कोड, त्याचबरोबर एक विशिष्ट क्रमांक अशी यादी असते. ही यादी तुम्हाला CSC केंद्रावरती घेऊन जायची आहे आणि तिथे हा पंचनामा कोड जो आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर तुमची गट नंबर, अफेक्टेड एरिया किती आहे, शेवटच्या आधार कार्डचे नंबर, आधार कार्ड हा तुमचाच आहे की नाही हे तपासा. त्यानंतर तुम्ही जवळच्या आपले सरकार केंद्रावरती जायचे आहे आणि तिथे KYC ही करायची आहे. आता आपले सरकार केंद्रावरती गेल्यानंतर तिथे तुम्ही महा ऑनलाईन लॉग इन असे सर्च करायचे आहे. असे सर्च केल्यानंतर तुम्हाला इथं तुमचा म्हणजे जे आपले सरकार केंद्रावाले असतील त्यांचा ID password टाकायचे आहे आणि लॉग इन करायचे आहे. लॉग इन केल्यानंतर इथं तुम्हाला आपण एका वेळी एकाच सिस्टमवर काम करू शकता असा मेसेज येऊ शकतो. इथं ओके करा. त्यानंतर तुम्ही इथं जी माहिती दिली ती व्यवस्थित वाचून इथं आधार प्रमाणीकरण या ऑप्शनवरती क्लिक करायचे आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही जी KYC करण्यासाठी जी विंडो आहे ती ओपन होणार आहे. आता इथं विशिष्ट क्रमांक नंबर हा इथं टाकायचा आहे. अशी जर तुमच्याकडे यादी असेल तर तुम्ही पंचनामा कोड हा जो दिलेला असतो तो विशिष्ट नंबर म्हणून असतो, तर तो पंचनामा कोड इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी केल्यानंतर इथं जो कोड आहे तो जसाचा तसा इथं पेस्ट करायचा आहे. त्यानंतर सर्च या बटनावरती क्लिक करायचा आहे. त्यानंतर इथं तुमचा विशिष्ट क्रमांक असेल तो इथं दिसणार आहे. त्यानंतर इथं शेतकऱ्याचे गाव, गट नंबर, टाईप ऑफ लॉस म्हणजे शेतीचे नुकसान असे इथं खाली आलेले असेल. त्यानंतर किती एरिया नुकसान झालेले ते इथं खाली आलेले असेल. त्यानंतर वितरित केलेली रक्कम म्हणजे तुम्हाला किती मिळणार ती रक्कमसुद्धा इथं दिसणार आहे. त्यानुसार त्याचबरोबर आधारनुसार शेतकऱ्याचे नाव इथं दिसणार आहे. त्यानंतर शेतकरी आधार नंबर, शेतकऱ्याचा आधार नंबर इथं दिसणार आहे. बँक ऑफ बडोदाचा अकाउंट, जर तुम्ही बँकेचा अकाउंट जो दिले असेल तो इथे दिसणार आहे. त्याच्याबरोबर इथं खाते क्रमांक, इथं IFSC code असं सर्व माहिती इथं मोबाईल नंबरसह दिसणार आहे. जर सर्व माहिती बरोबर असेल तर तुम्ही नो ग्रीव्हन्स या ऑप्शनवरती इथं सिलेक्ट इथं करायचे आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारची तक्रार नाही, जेवढी रक्कम मिळते ती बरोबर आहे. त्यानंतर जर काही चुकीची माहिती असेल तर जे चुकीची असेल ते तुम्ही इथं सिलेक्ट करायचं आहे. जसे की इथं unable to authenticate agree with all, म्हणजे सगळीच माहिती चुकीची असेल तर ॲग्री विथ ऑल या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिसॲग्री विथ आधार, आधार नंबर चुकलेला असेल तर आधार नंबरवरती इथं सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर तुमचा थंब घ्यायचा आहे. डिसॲग्री गट नंबर, जर गट क्रमांक चुकलेले असेल तर इथं क्लिक करा. त्यानंतर बँक डिटेल्स इथं जे जी चुकलेले असेल ते तुम्ही इथं निवडायचं आहे. त्यानंतर आधार eKYC या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर OTP किंवा बायोमेट्रिकने तुम्ही इथं KYC ही करू शकता. मित्रांनो, OTPने सुद्धा KYC ही होत असते.
सर्वात आधी तुम्ही सेंड OTP या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. OTP आल्यानंतर व्हेरीफाय OTP या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमची KYC ही पूर्ण होणार आहे. तर मित्रांनो, KYC केल्यानंतर 10 ते 15 दिवसामध्ये तुमची नुकसान भरपाई तुमच्या बँक अकाउंटमध्ये जमा करण्यात येतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे ही सर्व माहिती आहे आणि अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्ही आपल्या गावित टेक्निकल या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.